नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? आणि मजेतच असायला पाहिजे. आता नऊवारी साडी मी घातलेली आहे, नथ दिसत आहे तुम्हाला आणि तुम्ही तर समजूनच गेला असेल तर हा ब्लॉग कसला आहे, बरोबर ओळखलं. आज आहे मंगळागौर. माझ्या मैत्रिणीच्या घरी मी आलेली आहे. तिची सुनेची पहिली मंगळागौर आहे आणि आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून मंगळागौर साजरी करणार आहोत आणि खूप छान गाणी बोलणार आहोत, पारंपरिक गाणी आणि वेगवेगळी सुद्धा अशी आपल्या आधुनिक युगातली गाणी देखील आम्ही बोलणार आहोत. तर तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही सगळ्यांनी आमच्याबरोबर सहभागी व्हा.
अरे वा विजू, वा वा, मस्त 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 आली आहे.
नमस्कार. अरे वा वा वा, ही आहे माझी मैत्रीण स्वाती. अरे वा, कल्पना पण आलेली आहे का?
कल्पना पण आली आहे.
हो, आम्ही तर तुझीच वाट पाहतोय.
अरे वा, मग बघ मी सुद्धा साडी वगैरे घालून आलेली आहे, छान नथ वगैरे घातलेली आहे.
नऊवारी मस्त, नथ मस्त दिसते
आणि छान
हा
ग, एकदम छान दिसते.
दिसतेस आणि आम्ही सुद्धा एकदम तयार आहोत.
हो,
तयार झालो आहोत आता. इथे डेकोरेशन केले आहे थोडं.
अरे वा, सुंदर घर तर छान सजवलेलं आहे.
सुनेची मंगळागौर आहे त्यामुळे इकडे तिची आहे मांडलेली आहे पूजा.
हा
इथे हे असतात, म्हणजे शंकराची पिंड असते आणि अन्नपूर्णा आहे, त्याची ती पूजा करते सकाळी 12 वाजता.
हा हा हा
मग तिचं जेवण वगैरे झालं, नैवेद्य असतो याचा पूर्णाचा. आणि मग बाकी संध्याकाळी आम्ही सगळे खेळ खेळतो सगळे मिळून, बायका वगैरे येतात, छान मजा करतात आणि सगळे असे करून मजा करतो आम्ही सगळेजण.
हा, मंगळागौर केला. आणि आता मी देखील सहभागी होणार आहे त्याच्यामध्ये, बरोबर ना मैत्रिणी?
बिलकुल बिलकुल.
आता आपण देखील मंगळागौरीमध्ये सगळ्या जणांनी सहभागी होऊयात. आपल्या सुनेची, बरोबर, माझ्या मैत्रिणीची सून म्हणजे ती आपली सून, बरोबर.
हो, आमच्या मैत्रिणीची सून म्हणजे आपली सून. हा मग प्रश्नच नाही.
तर आता आमच्या सुनेच्या पहिल्या मंगळागौरीला तुम्ही देखील उपस्थित राहा आणि सगळ्या जणांनी हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कारण याच्यामध्ये ना खूप छान छान गाणी आणि खूप छान आम्ही सगळे सादरीकरण करणार आहोत. आता मी सांगत बसत नाही, तर मी आता मंगळागौरीला सुरुवात करणार आहे. आपण सगळ्यामध्ये पहिल्या आता सुरुवातीला ना मंगळागौरीची आरती बोलूयात आणि मग सगळ्यांची मी एक एक करीची ओळख करून देणारच आहे. तर स्वाती नाही, आता सगळ्या जणी जमलेल्या आहेत.
हा हा,
स्वाती, कोण कोण आलंय, काय काय ते सांग तरी आम्हाला.
हॅलो, नमस्कार. आज माझ्या ह्या सुनेची, छोट्या सुनेची मंगळागौर आहे पहिली.
अरे वा,
त्यासाठी खूप जणींना बोलावलं होतं, पण पावसामुळे एकदम गोंधळ झाला, कारण 3 दिवस झाले सारखा पाऊस सुरू आहे. तर त्यासाठी माझ्या खास दोन्ही मैत्रिणी आल्या आहेत.
हा
त्याच्या विजय आली आहे, कल्पना आली आहे, तिची आई आली आहे सुनेची, विणबाई आहेत आमच्या या दुसऱ्या विणबाई आहेत या, आणि ही माझी मोठी सून आहे.
विहीणबाई, विहीणबाई, हो. हा हा
सगळ्या जणी अशा आलेल्या आहेत आणि आमच्या खालच्या वहिनी आलेल्या आहेत.
हा,
अजून यायच्या उभं राहायचं मग तुम्ही. हा, सगळ्या जणी पावसामुळे जरा
म्हणजे कसं पाऊस होता, भरपूर जणींना बोलवलं होतं, छान तयारी केली होती, पण पावसाचं कसं आपलं सांगू शकत नाही, आपल्या हातात नसतं. नाही तर आपण पावसाला पण म्हटलं असतं थांब आम्हाला मंगळागौर खेळायचे. तर पण काही नाही, खेळायचं म्हटलं ना तर आपण उत्साहात खेळतो.
काय
किती जणी असल्या आणि आपल्या बरोबर खेळायचंच ठरलं तर खूप छान करतो आणि थोडक्यामध्ये पण सुंदर मंगळागौर करूया. आणि आम्ही सगळे मंगळागौरीचे खेळ तुम्हाला दाखवणार आहोत, तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता सुरुवातीला काय करायचंय? आरती.
आरती करूया. हा, सर्व सुरुवातीला पहिले आरती करूया.
हा चला आता पहिले आपण आरती करूया.
मंगळा पूर्णाची आरती असते आमच्याकडे 16 दिव्यांची, ती झालेली आहे.
हा
आता आपण सगळ्याजणी जमलो म्हणून परत एकदा आरती करूया आपण.
म्हणजे असं असतं का 12 वाजता?
हो, दुपारी 12 वाजता करायची असते ती, कारण मंगळागौरीची 12 वाजता ही पूजा करते ना, त्याच्यानंतर ही करायची आणि हिला मुक्याने जेवावं लागतं, म्हणजे बोलायचं नाही, न जेवता न बोलता जेवायचं सुनेला.
हा अच्छा,
तर झालं तिचं जेवण वगैरे व्यवस्थित. त्यामुळे आता सगळ्यांना आम्ही गप्पा करायला, गोष्टी करायला लागते काय.
म्हणजे कसं मंगळागौरीमध्ये पण आपल्याला काही शास्त्र कधी कधी आता आम्ही कोणाच्या घरी जातो आपण नातेवाईकांकडे मंगळागौर करायला, पण तिकडची पण काही काहींची ना प्रत्येकाची पद्धत वेगळी असते.
हो, प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे. बरोबर आहे. हा,
तर आता तुझ्याकडून ते समजलं की 12 वाजता पूर्णाचे आरती केली असते.
हो, आरती करायची असते. हा,
अच्छा ठीक आहे, आता आपण सगळ्या जणी जमलेलो आहोत तर आपण एक छोटीशी आरती करून घेऊया.
साधी आरती करूया छोटीशी. हा, ये
ओके ओके, हा चला.
पण आता इथेच थांबावं लागेल मला वाटतं.
या.
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नाचे दिवे माणिकांच्या वाती, हिरे या ज्योती. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी.
का फुलाच्या सात पाकळ्या पूजिते मंगळा गौर, पूजिते मंगळा गौर. एका फुलाच्या पाच पाकळ्या पूजिते मंगळा गौर, पूजिते मंगळा गौर, पूजिते मंगळा चला चला, आता सगळ्यांनो मंगळागौरचे पूजन झालेले आहे आणि मंगळागौरीच्या खेळाला सुरुवात कशाने करायची? कशाने करायची?
फुगड्यांनी.
फुगड्यांनी. तर आमच्या सगळ्या सगळ्या फुगड्या खेळण्यासाठी तयार झालेल्या आहेत. आता आपण एकेकीची फुगडी बघूया.
बघा, करा.
चहा बाई चहा, गवती चहा, बहिणी बहिणींची फुगडी पहा, पहा तर पहा उठून जा, आमच्या फुगड्यांना जागा द्या, आमच्या फुगड्यांना जागा द्या, आमच्या फुगड्यांना जागा द्या. अरे वा, सुंदर सुंदर फुगडी घातली.
मस्त आलं. हा.
दमली कशी माझी मैत्रीण, दमली कशी, दमली कशी माझी मैत्रीण, दमली कशी, दमली कशी. वा, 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 सुंदर सुंदर सुंदर. अरे वा, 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 वा.
जा तू घे, तू कर.
आता आपण आहे ना आता नकुल्या बाई नकुल्या करूया.
मला पण नाही होत.
नकुल्या बाई नकुल्या.
तू पण कर ना. ए, तू पण ये ना.
जावा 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 जावाची फुगडी.
फुगडी.
बाई नकुल्या, नकुल्या बाई नकुल्या, चंदनाच्या टिकुल्या, एक टिकली उडाली, गंगेत जाऊन बुडाली, एक टिकली उडाली, गंगेत जाऊन बुडाली, गंगेला आला लोंढा, माझा गोंडा, माझा गोंडा, माझा गोंडा, माझा गोंडा, भिजला माझा गोंडा.
भिजला माझा गोंडा, भिजला माझा गोंडा, भिजला माझा गोंडा, भिजला माझा गोंडा,
राधा करीते घुसळण, मथुरेची गवळण, राधा करीते घुसळण, मथुरेची गवळण, राधा करीते घुसळण. रवी फिरते गरगर, रवी फिरते गरगर, हात चालती भरभर, राधा करीते घुसळण, मथुरेची गवळण, राधा करीते घुसळण, मथुरेची गवळण, राधा करीते घुसळण, राधा करीते घुसळण, राधा करीते घुसळण, राधा करीते घुसळण, राधा करीते घुसळण.
घुसळण, अरे वा, ओ लोणीवर आलं, लोणीवर आलं, लोणीवर आलं.
आता खूप छान घुसळण करते.
खूप एक्सरसाइज झाली ना, कसं लोणीवर आलं. कारण याच्यामध्ये ह्या खेळामध्ये ना आपण जे एक टिपिकल असतं की घुसळण, पूर्वीच्या काळी असं घुसळत होते, पण आता ते घुसळणारे आता आपल्याला मिक्सर साथ देतोय.
भरपूर. हो, बरोबर आहे.
तर असं घुसळताना पण पूर्ण हाताची आपली एक्सरसाइज होते.
एक्सरसाइज होते.
तर आता लोणी छान वर आलेला आहे. आता मुलींना कोणता खेळ खेळायचा? मुलींना बोलल्या बरं वाटतं ना जरा.
हो, मग छान वाटतं, एकदम बरं वाटतं.
तर आता आपण फेर धरायचंय मुलींनो.
गोल गोल पण फिरवा बरं का, गोल गोल पण फिरवा.
एकमेकींची जोडी बघा, शेजारणीला बघा, आहे का तुमच्याकडे जोडी?
हो हो, जोडी आहे आहे.
आहे ना, शेजारणीला जपा. आता खूप आपल्याला झिम्मा खेळायचा आहे. चला, झालं का?
आणि गोल पण फिरवा.
सुरुवात करायची का? बोलून झालं का? कल्पना, मध्ये मध्ये बोलायचं नाही बरं का.
हो हो हो, झालं झालं.
आंबा पिकितो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो. झिम पोरी झिम कपाळाचा झिम, झिम गेला कुठून पोरी आल्या कुठून. सरसर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. या या गुलालाचा भार आमच्या वेण्या झाल्या लाल.
एक वेणी मोकळी सोनियाची साखळी, घडव घडव रे सोनारा माणिक मोत्याचा बिलवरा, बिलवराला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. लाड सांगू बापाला, मोती सांगू कापाला. गवर बसली नायाला, शंकर आले पाहायला. शंकर आमचे मेवणे,
दीड दिवसाचे पाहुणे.
सर सर
गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. या या गुलालाचा आमच्या भेंड्या झाल्याला. घडव घडव रे सोनारा आणि बिलवरा, घडव घडव रे सोनारा. अरे वा, अरे वा. चला आता आपण लाट्याबाई लाट्या खेळूया. सासू सुना आहेत का तयार?
हो हो हो, तयार.
सासू सुना इकडे बघा, छान लाट्याबाई लाट्या खेळा. हा हा. लाट्याबाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिला मला सारंगी पेट्या. साबाई सू साबाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. लाट्या चंदनी लाट्या,
मामाने दिल्या मला
सारंगी पेट्या. साधनी सू साधनी सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू,
बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू.
सडूबाई सडू तांदूळ सडू, सडूबाई सडू तांदूळ सडू, तांदूळ आमचे मोत्याचे, तांदूळ आमचे मोत्याचे, भाऊजी आमचे जेवायचे, भाऊजी आमचे जेवायचे. वड्या केल्या अळवाच्या, वड्या केल्या अळवाच्या, कुणाला नाही कळवायच्या, कुणाला नाही कळवायच्या, कुणाला नाही कळवायच्या, कुणाला नाही कळवायच्या.
अहो मुलींनो, अहो मुलींनो, अगं मुली थांब जरा वाजवायचं. ती छोटी मुलगी वाजव तुम्ही नाही. हे बघा, आता आपण दिंड्या मोडणार आहोत. असं दिंड्या.
दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी. दिंड्या मोड ग पोरी,
दिंड्याची लांब दोरी. मका कुट ग पोरी, मक्याला पीठ भारी.
मका कुट ग पोरी, मक्याला पीठ भारी.
दिंड्या खाली कोण बाई उभी, माय माऊली मी बाई उभी. बन्या गावाला गेली सांग दादा, गेली सांग दादा. गोरी गोमटी होती सांग दादा. दिंड्या मोड ग
पोरी, दिंड्याला लांब दोरी. दिंड्या
मोड ग पोरी, दिंड्याला लांब दोरी. दिंड्या मोड ग पोरी,
मक्याला पीठ भारी. दिंड्या खाली कोण ग उभी, माय माऊली दिंड्या खाली कोण ग उभी, माय माऊली.
मी बाई उभी गोऱ्या. दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी.
दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी. दिंड्या मोड ग पोरी.
हो बाई, मोडून झाल्या दिंड्या. झाल्या का मोडून? हो. झाल्या ना? वा वा वा.
खूप छान, खूप छान.
आता आपण मुलींनो, हो आता, अरे वा छान. आता आपण खेळणार आहोत तिखट मीठ मसाला. मंगळागौरीमध्ये ना आपण थोडंसं आधुनिक टच दिलेला आहे. तर तो तिखट मीठ मसाला आता काहीतरी आपण संदेश देणार आहोत. एक तर आपली मंगळागौरीची गाणी तर होतातच, त्याच्याबरोबर आपल्याला काहीतरी संदेश द्यायचा असतो. चला मुलींनो, आता आपण तिखट मीठ मसाला खेळूया. तिखट मीठ मसाल्याला पहिलं जमिनीला, गुडघ्याला टाळी आणि मैत्रिणींना. तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला? तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला? जावई यायचे जेवायला, जावई यायचे जेवायला. गाजर बीट कशाला? गाजर पोहे कशाला? गाजर बीट कशाला? आरोग्य चांगले राहायला.
तिखट मीठ
मसाला, फोडणीचे पोहे कशाला? तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला? कापडी पिशव्या कशाला? प्लास्टिकचा वापर टाळायला. कापडी पिशव्या कशाला? प्लास्टिकचा वापर टाळायला. तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला? मुलांना डब्यात द्यायला, मॅगी खाणे टाळायला. तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला? दोन डस्टबिन कशाला? दोन डस्टबिन कशाला? ओला सुका कचरा वेगळा करायला. तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला? तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला?
मीठ मसाला, कोणीच पोहे कशाला. आता आपण आहे ना सुपाचं हे खेळणार आहोत. तर हे सूप प्रत्येकीच्या घरी वेगवेगळं सूप असतं, पण सुपामधून आपण सांगणार आहे हे सूप कोणाचं आहे. तर त्याचाच एक प्रकार आहे. तर तू गाणं म्हण. माझी छान मैत्रीण आता आजच आलेली आहे ही माझी मैत्रीण. ही आता ही माझी मैत्रीण आहे स्वाती, ही माझी मैत्रीण आहे आणि छान गाणं म्हणणार आहे. आता ते गाणं म्हणणार तिला थोडंसं एनर्जी द्यायला पाहिजे.
सुप सुप सुपल्या, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सुप कोणा गावाचे, हे सुप कोणा गावाचे, हे सुप वाशी गावाचे, हे सुप वाशी गावाचे.
सुप सुप सुपल्या
सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, कोणा बंदराचे, हे सूप कोणा बंदराचे, हे सूप
हे सूप पोपटला बंदराचे,
हे सूप कोपर बंदराचे.
सुप सुप सुपल्या,
सुप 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 सुपल्या सुपाला घागरी, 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 सुप सुप सुपल्या.
चला आता आपण मैत्रिणीनो, आता आपण मुलींनो, हो हो, आता आपण आहे ना अगोटा पागोटा खेळायचा आहे. गोटा पगोटा घालीन म्हणते पिंगोटा, अगोटा पगोटा घालीन म्हणते पिंगोटा, भाजी बाजारात जाईन म्हणते कापडीच पिशव्या वापरीन म्हणते, तोंडाला मास्क लावीन म्हणते, रोगराईला दूर ठेवीन म्हणते. अगोटा पगोटा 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 अगोटा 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 पगोटा पगोटा अगोटा पगोटा अगोटा पगोटा.
अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, माझे तोडे काय ग केले?
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? ते सोनारे मोडून कंगन केले, कंगन केले.
अगं अगं सुनबाई,
काय म्हणता सासूबाई? अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई? अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई?
माझी पैठणी काय ग केली?
टेलरकडे नेऊन वन पीस केली, वन पीस केली.
अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई,
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई.
अगं ग सुनबाई, माझी रेसिपी काय ग केले?
काय म्हणता सासूबाई? डाउनलोड करून लॅपटॉप मध्ये ठेवली, लॅपटॉप मध्ये ठेवली.
अगं अगं सुनबाई, काय
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई,
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई?
या सासू सुनांचं खूप भांडण झालंय.
काय म्हणता
थांबा थांबा थांबा, खूप छान सासू सुनांचे अशी भांडणं बघायला आपल्याला बरी वाटतात, पण आज तिने सासूची जेव्हा विचारते रेसिपी बुक काय ग केलीस, तर ह्या सुनबाईने छान डाउनलोड करून तिच्या लॅपटॉपमध्ये सेव्ह केलंय. म्हणजे आता ह्या नवीन पिढीपासून आपल्याला खूप काही शिकायला मिळणार आहे. तर सासू सुनांचं भांडण हे प्रेमाचं भांडण आहे, बरोबर ना स्वाती?
हो, बिलकुल बिलकुल.
प्रेमाचं. आणि आपल्याला ह्या सुनांकडून नवीन काय शिकता येईल ते आपण शिकायला पाहिजे, बरोबर ना?
शिकता येईल ते बरोबर आहे.
आवडलं ना तुम्हाला सगळ्यांना?
हो, बिलकुल आवडलं.
चला, पण हे गोड सासू सुनांचं असं भांडण
भांडण आहे.
सागर सासू आल्या ग बाई गुजारणी, कापूस घ्या ग पिंजारणी, कापूस आमचा सरगीचा, बाजार भरलाय मोत्याचा, कितीच बांधलंय किती, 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 कितीच बांधलंय किती.
लय लय लय
अरे वा.
होळी चालली गोशात.
कर झाला खूप
सासूबाई म्हणाल्या आवरा आवरा, सगळे कपडे
गोळा केले आणि बांधले
गाठोडे बांधले, आणि घट्ट गाठोडे बांधले, गाठोडे बांधले, आणि घट्ट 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 गाठोडे बांधले.
आणि बांधले अरे वा, आता आपण आहे ना या सगळ्या मुलींच्या कमरा कशा लवतात ते पाहूया. म्हणजे काही काहींचे कंबरच आहे आणि काही काहींचा कमरा झालेला आहे, त्याच्यात मी पण आहे.
याच्यात नाही आहे ना?
आहे का बाई गाणं?
आहे, आहे.
आता आपण बघूया ताम तवली कंबर लवली. आता कशी कंबर लवते ना ते बघूया. चला.
कंबर लवली लवली लवली, ताम लवली लवली लवली, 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 कंबर लवली लवली लवली, कंबर लवली लवली लवली, कंबर लवली लवली लवली, ताम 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 लवली लवली लवली, कंबर लवली लवली लवली.
हो. सासूबाईंचं धुणं, सासूबाईंचं धुणं, नंदेचं धुणं, दिराचं धुणं, सासऱ्यांचं धुणं, आणि यांचं धुणं. बापरे, किती किती छान. अरे बापरे, एवढं धुणं चांगलं धुतलंय ना, सगळे डाग पडले. अरे वा. आणि किती त्या प्रेमाने धुणं धुतायत.
नेहा.
आपण आता नेहाकडून उखाणा घेऊया.
मंगळागौरीला ठेवली पेढ्याची वाटी, अभिनवरावची आणि माझी राहू दे अखंड प्रीती.
सूत्राच्या दोन वाट्या, एक माहेर एक सासर. मधुकररावांचं नाव घेते. आज आहे नेहाची मंगळागौर.
बेल घालते वाकून, संभाजीरावांचं नाव घेते, तुम्हा सर्वांचा मान राखून.
धन्यवाद.
पर्वतावर बर्फाच्या राशी, सतीशरावांचं नाव घेते नेहाच्या मंगळागौरीच्या दिवशी.
श्रावणाच्या अखेर मंगळवारी झाली मंगळागौरी, झाली प्रसन्न मंगळागौरी. लग्नाला झाले 10 वर्ष, पण अजूनही वाटत आहे मी स्वप्नील रावांची नवीन नवरी.
अरे वा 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 वा, सुंदर.
वाटीत वाटी, परातीवर परात, मी आले नेहाच्या मंगळागौरीसाठी, तुषारराव आहेत घरात.
नेहाची मंगळागौर झाली चार चौघी आणि विकासरावांना आवडतं गाणं मेरे मेहबूब कयामत होगी.
अरे वा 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 वा. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते विजया लक्ष द्या सारे. भांड्या भांडे सात, त्याच्यावर परात, परातीत होती ताट, ताटात होती वाटी, वाटीत होतं भात, भातावर होतं वरण, वरणावर होतं साजूक तूप, तुपासारखं आमचं रूप, रूपासारखा आमचा जोडा. राजेंद्र नावांचं नाव घेते आता तरी सोडा.
आता बहुतेक गाणी घेतलेली आहेत, तरी सुद्धा काही गाणी राहिलेली आहेत, कारण मंगळागौरीची एवढी गाणी आहेत ना, तर खेळायला ना खूप वेळ लागतो आणि स्टॅमिना देखील खूप लागतो. तर मुलींनो काय म्हणताय, दमल्या का?
मस्त. नाही नाही.
नाही. नाही, पण
वेळ बरोबर, कारण सगळ्या जणी दुपारचं सगळं आवरून इथे आलेल्या आहेत आणि आम्ही 2 ते 3 तास छान सगळे खेळ खेळलो.
वेळेअभावी जरा थोडस. 3:30-4 पासून आलेले आहेत. हा, खेळलो आहे. हो, थोडे खेळलो आहे.
सगळे नाही म्हणताय ना, थोडे खेळ खेळलो. आणि कोणी नव्याने खेळ खेळत होतं, कोण कोण पहिल्यांदा खेळत होतं, कसं वाटलं?
छान.
मस्त आहे.
तर असे आपले खेळ आहेत, कारण हे खेळासाठी ना फार असा मोठा टास्क लागत नाही. समोरचीने खेळायला सुरुवात केली की बरोबर आपल्याला खेळता येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जेव्हा नऊवारी साडी घालतो, छान नाकामध्ये नथ घालतो, बांगड्या घालतो, त्यामुळेच ना आपण आपोआप छान असे खेळले जातो, कारण आपण दिसतो पण सुंदर. हो ना ग मुलींनो, किती सुंदर दिसतायत मुली हे बघा, सगळ्या मुली हे बघा, छोट्या छोट्या मुली पण आहेत तिथे, छान छान मुली आहेत, सुंदर दिसतायत. सगळ्या जणी खेळून दमलेलो आहोत, छान थोडा रेकॉर्ड पण डान्स केलेला आहे आम्ही. आणि सगळ्या जिम्मा फुगड्या मुली कुठे आहेत, सगळ्या जणी आहेत ना, सगळ्या मुली छान खेळा. कोण पण आता हळूहळू ना आमचं पण नंतर वय होत गेलं तरी आम्ही सगळ्यांना सांगत राहणार आहे की मंगळागौर हे खेळाच. तर अशा प्रकारे छान असा मंगळागौरीचा खेळाचा कार्यक्रम झालेला आहे. आणि आता सगळ्या बायकांना घरचे वेध लागलेले आहेत. दुपारी सगळ्या बिचाऱ्या सगळ्या आवरून आलेल्या ना घरचं, हो ना, आल्यानंतर जो जोश आला, छान अशा नटल्या आणि छानपैकी मंगळागौर साजरी केली. तर चला आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, मंगळागौरीचे हे सगळे खेळ आवडले असेल ना, तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद. धन्यवाद करा मुलींनो, धन्यवाद.